हॅलो भाऊजी.
हा वहिनी.
माझ्या नवऱ्याला दारू कोणी पाजली?
नाही नाही, तुमचा नवरा काय लहान लेकरू आहे का त्याच्या हाताला धरून आम्ही नेऊन दारू पाजायला? हा, तुम्ही लागला सांगाय दारू कुण्या पाजली? हा?
अहो, ते रात्री तुमच्या सोबतच आलं होतं म्हणून मी म्हणते त्यांना दारू कोणी पाजली.
नाही नाही, सोबत आलं म्हणजे ते काय बारकं पोर आहे का बाळू त्यातलं पोर आहे ते? त्याला सांगावं लागतं का दारू पी म्हणून?
अहो, सांगावं लागत नाही, पण पाजणारा किती शाना म्हणायचं.
नाही नाही, पाजणार आहे का बरं? म्हणजे पदर पैसे घाला ते घाला आहे घाला, आणि वरून आणखीन तुम्ही आमच्याकडे येताय दारू कोण्या पाजली न का पाजली नाही. तुमच्या नवऱ्यानं जिंदगीत कधी 5 रुपये दारू पाजली कोणाला? हा, नवरा एक पट आणि बायको 10 पट.
बायकोकडं काय काय यायची गरज आहे तुमची?
बायको म्हणजे तुमचा नवरा मग आम्ही काय त्याला म्हणलं पी म्हणून?
हा?
अरे मोहर बाटले दिसले कचाकच हातानं गालाच घेऊन भरून पितोया आणि तुम्ही लागला सांगायला.
पण तुम्ही दारूच पाजायची नव्हती ना, माझ्या नवऱ्याला का पाजली?
अहो, आव त्यो काय दूध पेता बादशाह वे.